tandoori chicken अगदी घरच्या साहित्यातनं, घरच्या मसाल्यांपासनं अगदी दोन चमचे तेल वापरून बनवलेली आहे. ढाब्याची किंवा हॉटेलमधली tandoori चिकनसुद्धा यासमोर फिक्कं पडेल एवढी जबरदस्त चव आहे, अगदी दोन चमचे तेलात. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण कुठल्या वेळेला कुठले मसाले लावले जातात, कुठल्या वेळेला त्याला आपल्याला भाजायचं आहे, कुठल्या वेळेला किती शिजवायचं आहे ते तुम्हाला कळेल, म्हणून स्किप करून बघू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी सव्वा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे. बघा, दोन तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. आता याला आपण कट्स लावायचे आहे. अशा प्रकारे कट्स लावून घ्यायचे. सर्व याला लावून घेते आहे मी. बघा, अशा प्रकारे लावून घेते. आता मी सर्व याला लावून घेणार आहे. तर मी सर्व याला कट्स असे लावून घेतलेले आहे. यात आपल्याला आता मसाले घालायचे आहे. सर्वप्रथम आपण अद्रक लसणाची पेस्ट घालतो आहे. त्यात अद्रक, लसूण आणि थोडंसं कोथिंबीर घालून मी पेस्ट वाटून घेतलेली आहे, ती आता यात घालते. मी साधारणतः तीन ते चार चमचे ते पेस्ट घातलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर इथे मी तीन ते चार चमचे घातलेला आहे. आता बाकीचे सुके मसाले आपण घालणार. त्याआधी एक वाटी दही घालायचं आहे, जास्त आंबट नको. दह्याने आपल्या ज्या tandoori चिकनला चव जबरदस्त येते. मी इथे अडीच चमचे तिखट घातलेलं आहे. तुम्ही जर फिक्की खात असाल तर तिखटचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालते आहे. आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यात मी लिंबू घातलेलं नाही आहे, कारण की दही घातलेलं आहे त्यामुळे मी लिंबू घातलेलं नाही आहे. लिंबू आपण वरतून, चाट मसाला पण वरतून लावून खाऊ शकतो. याला छान मॅरिनेट करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, सगळं याला छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला जे आपण चिरे कट्स लावले आहेत त्यात पण आतपर्यंत लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि याला एक तास मॅरिनेशनसाठी ठेवायचं. जर तुम्हाला लवकर बनवायचे असेल तर ॲटलिस्ट अर्धा तास तरी याला मॅरिनेट होऊ द्यायचं. मॅरिनेट झाल्यामुळे याला छान अशी चव येते, अगदी व्यवस्थित मसाले आतपर्यंत जातात. आपल्याला tandoori chicken हे आतून एकदम ज्यूसी आणि वरतून थोडीशी क्रिस्पी स्मोकी फ्लेवरची पाहिजे राहते, तर अगदी परफेक्ट अशी इथे बनवलेली आहे. तर आता इथे एक तास मॅरिनेट करून ठेवलं होतं मी, तर आता त्याला शिजवायचं आहे. तर मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यात मी जे मॅरिनेट केलेले आपले पीसेस होते चिकनचे ते घालून घेते आहे. असं शिजवल्यामुळे आपले चिकन आतमधनं अगदी ज्यूसी असे होतात, एकदम कडक होत नाही. तर मी इथे तिन्ही पीसेस टाकून घेणार व्यवस्थित.
तुम्ही गंजातसुद्धा शिजवून घेऊ शकता. तर मी इथे व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे. आता याला झाकून मी दहा मिनटं तरी याला शिजू देणार आहे व्यवस्थित. आता हे जे बॅटर बाकीचं उरलेलं आहे मॅरिनेशनचं ते मी तसंच राहू देणार. हे चिकन शिजल्यानंतर त्याला एक परत कॉर्नफ्लोअर टाकून कोटिंग देणार आहे, म्हणून मी ते मसाला तसाच ठेवलेला आहे. आता याला दहा मिनटं शिजवून घेते आहे. दहा मिनटं झालीत, उघडून घेतलेलं आहे. बघा चिकन शिजत आलेलं आहे, अर्धं शिजलेलं आहे, अजून आपल्याला शिजवायचं आहे. तर याला पलटून घ्यायचं, चिमट्याच्या किंवा चमच्याच्या साह्याने तुम्ही पलटून घेऊ शकता. बघा छान शिजलेलं आहे, कलर बघा किती जबरदस्त असा आलेला आहे. याला व्यवस्थित पलटून घ्यायचं. मी सर्व पलटून परत दहा मिनटं याला झाकून परत शिजवणार आहे. अगदी दोन चमचे तेलात आपलं tandoori chicken रेडी होणार आहे. याला परत आता मी झाकून घेते आहे. बघा याला आता व्यवस्थित झाकून घ्यायचं आणि अजून दहा मिनटं याला छान शिजू द्यायचं, म्हणजे आतपर्यंत तो शिजला जातो. बघा आता उघडले, पाणी सुटलेलं आहे चिकनच्या याला बघा झाकून ठेवलं तर, त्यामुळे आता हे पाणी आपण उघडं ठेवायचं, गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण झाकून शिजवतो पाच दहा मिनटं त्यावेळेस मंद आचेवर आपल्याला शिजवायचं असते. ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगायला विसरली, त्यामुळे ज्यावेळेस झाकून शिजवता त्यावेळेस मंद गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवा आणि ज्यावेळेस पाणी आटवायचं आहे त्यावेळेस ते आपण फास्ट करून आटवून घ्यायचं आहे पाणी. आता जे मॅरिनेशनचा जो मसाला उरला होता त्यात मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते बघा अशा प्रकारे, आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे. हवं तर थोडं पाणी लागलं तर तुम्ही वरतून पाणी घालू शकता. मी यात फूड कलर पण ॲड करते आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड जर नाही करायचं आहे फूड कलर तर स्किपसुद्धा करू शकता. चिकन इकडे थंड करायला गॅस ऑफ केली आहे. पाणी आटल्यानंतर चिकन थोडं थंड होऊ द्यायचं. बघा इथे मी फूड कलर घातलेला आहे. आता चिकन थंड झालं की मग त्याला काढून घ्यायचं आणि हे जे बॅटर आहे त्याला वरतून कोट द्यायचं चिकनला मस्तपैकी असं व्यवस्थित लावून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरनी ते पूर्ण पकडून ठेवतं, छानपैकी कोटिंग येते. आता मी अशी जाळी घेतलेली आहे, त्यावर हे जे कोटिंग केलेलं चिकन होतं ते ठेवलेलं आहे. बघा व्यवस्थित असं आता याला पलटून घेते मी. मंद आचेवर अगदी होऊ द्यायचं, म्हणजे जे आपण कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग लावलं ते पण आपलं व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता जे आपलं तेल रस्सा आटल्यानंतर तेल उरलेलं आहे तोच तेल मी इथे यूज करते आहे, म्हणजे जास्त तेल पण नाही, म्हणजे तेलकट होणार नाही, तोच तेल वापरायचं आहे. आता याला पलटून घ्यायचं हळूहळू, अगदी मंद याच्यावरच हळूहळू शिजू द्यायचं आहे आपल्याला ते. बघा मी पलटून घेतलेलं आहे, खूप छान असं स्मोकी फ्लेवर येतो आहे. परत मी याला तेल लावून घेते आहे, याला छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं.
आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. एकदम फास्ट गॅस कराल तर आपलं जे चिकनचं कोटिंग आहे ते जळेल, करपेल आणि खूप टेस्ट कडूसर अशी येते, म्हणून जास्त जळू पण नाही द्यायचं, व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे रेडी झालेलं आहे. बघा किती छान असं जबरदस्त चवीला एकदम स्मोकी फ्लेवर, आतून एकदम ज्युसी झालेला आहे. हा फक्त थोडी गॅस थोडी भरते पण ती क्लीन व्यवस्थित करता येतं त्यामुळे. तर मी आता दुसरे पण पीसेस मी करून घेते आहे याच प्रकारे. बघा दुसरा पण मी पीस ठेवून घेतलेला आहे आणि तिसरा पण मी करून घेणार आहे. बघा किती छान असं झालेलं आहे. तर मला नक्की कळवा, त्याचबरोबर करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.